मी अरुण घोडके. Shivchintan. आलमगीर औरंगजेबाचे साम्राज्य फार मोठे होते. असे तो हिमाचल राजे रजवाडे त्याच्या दरबारामध्ये मुजरे घालत होते. साम त्याचे साम्राज्य साऱ्या हिंदुस्थान नव्हे, तेवीस सुभ्याचा तो प्रमुख होता. मुघल सल्तनतचा महान परंपरेचा तो वारसदार होता. एका बाजूला औरंगजेब तर दुसऱ्या बाजूला गुलामी मनोवृत्तीची आणि समर्थ परंपरेचा वारसदार असून सुद्धा त्याची जाणीव नसणारी रयत होती. अशा परंपरेला छेद देणारे शिवछत्रपती, उज्ज्वल भवितव्याकडे घेऊन जाणारे शिवछत्रपती, स्वतंत्र हिंदवी स्वराज्याची स्वप्ने पाहणारे शिवछत्रपती. या दोन्ही शक्तीमध्ये तसा जमीन आसमानचा फरक होता. एका बाजूला पूर्णत्वानं पोचलेली तर दुसऱ्या बाजूला अपूर्णातून पूर्णत्व शोधू पाहणारी अशी अपूर्ण शक्तीने स्वातंत्र्याची कल्पना करणे केवळ कल्पनाच ठरली असती. परंतु शिवछत्रपतींनी ती पूर्णत्वाला नेली आणि गोरगरीब रयतेचे स्वराज्य मराठी मुलखामध्ये निर्माण केले. बहुत काय बोलणे. राम कृष्ण हरी.